आता मुंबईपासून इथपर्यंत सफर तुमका दाखवलं आणि आता आमच्या वाडीत म्हणजे हिर्लेवाडीत आज श्रींची स्वारी वास्तवासाठी असणार आहे. तर आमच्या हिर्लेवाडीत चाललेली जी जय्यत तयारी कशी आहे ती तुमका दाखवते आता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ओके, जय श्रीराम. आणि मग काय नेहमीप्रमाणे राजा काका काकांचो मोठो हातभार, इलेक्ट्रिशियन्स आपले.
आम्ही आता नुकते गेलो.
आता दिला हा काय
हो, म्हणजे जेवतो लग्नासाठी सामान आलो.
हा आता आपण आणि बघा सुंदर अशी मूर्ती इथे स्थापन केलेली आहे छानपैकी एंट्रीसाठी. मस्त असं देखाव, श्रींच्या स्वागतासाठी चाललेली जय्यत तयारी. धन्यवाद. आणि हे बंडू दादा, हिर्लेवाडीची शान आणि शान. संजय काकांचे स्वागत, संजय काकांचे स्वागत. तर कसं वाटतं संजय काका, तीन वर्षांनी डाळ स्वारी लिहिली
अरे मस्त वाटतं. देव देव डाळपसरीला आलेले आहेत. सगळी तयारी बघून एकदम मन प्रफुल्ल, काय प्रसन्न झालेलं आहे.
हा, प्रसन्न झाला. कांबळे काका कसा वाटता?
हा, येस.
बरं वाटता ना? आता राजन काकांकडे, राजन काका कसा वाटता?
एकदम झकास.
हा, मग आज संध्याकाळी जो जल्लोष होतो त्याच्यापेक्षा अगदी एकदम द्विगुणित असतो, बरोबर ना?
मग
आणि परत सकाळी आता हे तोरणं वगैरे लावतली आहे सगळे, ज्यांची ज्यांची नवसाची तोरणे असतील ती इकडे लावण्यात येतली. आणि तिकडे एकदम टॉपला उभे असतात ते विलास काका, आणि इकडे मधु काका असत. रंजा काकी, पुन्हा एकदा रंजा काकीची भेट.
जरा इकडे बघ.
इकडे बघा, तुम्हाला तयारी जय्यत ना, कसं वाटतं?
म्हणजे काय लय भारी तयारी आमची. चा- हो.
हा, म्हणजे हिरल्या श्रींची स्वारी वस्तव्य कसतली आज सर्व साला म्हणजे दरवर्षी.
इकडे आमच्या इकडे बघा डेकोरेशन कसं भारी.
कडे दाखवा. हे बघा सगळी महिला तकडे तकडे येतोय मी आता, थंयच येतोय.
कढई बघा. बंड्या चालू आहे.
ही रांगोळी मस्त केलेली आहे सुसज्ज अशी. आणि आता देवळाकडे जाऊया. ही तयारी चाललेली आहे जोरसार मस्त. मंडळी घाटी आपली आणि ह्या घाटीन देव इथे सगळे गाराणे झाले का देव इथून जातले. हो हो. आणि आता विलास फ्रेम मध्ये येलेले असत. ओके, मग कसं वाटतंय विलास काका?
अति छान.
अति छान. मधु काका कसा?
सुंदर सुंदर.
मग एकदम असं म्हणतात ना, देवाच्या भेटीसाठी असं जीव व्याकुळ झालेला असं वाटतं की तीन वर्षातून एकदा, चार वर्षांनी इले.
देवाचे तीन चार वर्षांनी, चार वर्षांनी.
ओके, तर आता मंडळी आता आपण देवळाकडे जाऊया. म्हणजे तयारी चालू आहे महाप्रसादाची. म्हणजेच विरारचे झगमगते कार्यकर्ते इलेले असत सोन्या आता. हे बघा, मग कसं वाटतं?
हा नमस्कार नमस्कार. बस भारी चालला आता.
होय ना?
बाकी
बाकी काय ना, बाकी तो बघता सगळा. हा होय की नाही, बरोबर ना?
बघा कशी एकदम तयारी. तर दर्शन काय म्हणतो
काय म्हणा.
जीवन? आता शानिक विचार, शानिक काय म्हणतो? मस्त ना?
मस्त मजेत.
चला आता आपण देवळाकडे जाऊया. रवी काका आहेत, थांबा. रवी काकांची गाडी एकदम फास्ट असतात नेहमी. आता असं ना नेहमीच रवी काका आपली एकदम सुसाट चालणार एकदम. तर कसं वाटतं आपली परंपरा आणि चार वर्षातून आता आपली डावस्वारी लिहिली आहे?
एकदम व्यवस्थित, मस्त, एकदम बघण्यासारखं सगळं असतं.
ओके
आणि देवाचं हे सर्वजण आवर्जून येत आहेत.
ओके, पूर्ण आवाज म्हणजे पूर्ण वाडी एकदम झाडून येलेली आहे.
मुंबईवरून तर आवर्जून येतात सगळी लोक. वाडी एकदम सगळी झाडून आलेली आहे, एकदम भरगच्च असं, भरगच्च असं हे होतं.
अरे वा, म्हणजे बघा एकदम किती सुंदर देखावा दिसता लांबून. आणि संपूर्ण खडपापासून ते आमच्या हिर्लेवाडीच्या महापुरुषापर्यंत पूर्ण येळेवर वगैरे.
ही हिरलेवाडी पूर्ण पूर्ण हिरलेवाडी
मग दीपक चाललेले आहेत. मग कसा काय तयारी जोरात? एकदम जोरात.
एकदम मस्त.
आणि वाडीत चाललेली आमची बघ रांगोळी सगळी सुसज्जीकरण केलेला, सजावट एकदम अगदी म्हणजे वातावरण एकदम पंढरी झालेली आहे.
पंढरी पंढरी.
तर आता आपण देवळाकडे जाऊया मंडळी. हर्षा का गेलेले असा. तर मंडळी आता आम्ही चाललो देवळाकडे. तिकडे सकाळपासून अगदी जवळजवळ पाच हजार रयत असता जेवणासाठी आणि आमची वाडी हिर्लेवाडी पाच हजार रयतेक जेवण असतं आमच्या हिर्लेवाडी करून, कारण श्रींची स्वारी आमच्या हिर्लेवाडीत वास्तव्यासाठी असता तर नेहमीप्रमाणे. आणि पुन्हा एकदा मंडळी पूर्ण आमच्या हिर्लेवाडीपर्यंत सगळीकडे ही अशी सजावट केलेली आहे. वेळेवर खडपापासून ते आता डायरेक्ट शेवट लागती महापुरुषापर्यंत तिकडच्या मुणगेकर वाड्याच्या. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आता थोड्याच वेळात आपण मंदिरात जातो, ब्राह्मणदेव मंदिरात, जिथे श्रींची स्वारी वास्तव्यासाठी असतली.
हे उभे असत सकाळपासून संध्यापर्यंत अहोरात्र.
हा
देव डाळस्वरी असल्यानंतर संजय मुनगेकर टिलर सेवा, त्याप्रमाणे होय सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी आठ पर्यंत एकमेव व्यक्ती हजर असणारे असे आमचे कार्यकर्ते धडाडीचे संजय मुनगेकर.
हा गणपती बाप्पा मोरया, धडाडीचे कार्यकर्ते.
हा.
ओके, धन्यवाद. आणि अशी सजावट आपल्या खाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबईवरून आम्ही पण दापोली
आणि हे बघा श्रीकांत भ्राताश्री लिहिलेले असत.
उदय महांकाळ आपली चार पाच वर्षांनी डाळपस्वारी यंदा आलेली आहे आणि ह्याचं वातावरण आहे अगदी दिवाळीसारखं, दसरा दिवाळीसारखं वाटतं आहे आणि खूप मजेदार वातावरण वाटतं आहे. त्या कारणाने आवर्जून आम्ही भक्तगण इथे आलेलो आहे.
धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे.
ही तयारी बघा मंडळी, जनरेटर पासून व्यवस्था झाली. आणि आमचा बाबूदादा असा, आणि आता बाबूदादाचा खास बाबूदादा कसं वाटतं एकंदरीत?
ओके, काय म्हणतो निखिल, आज आपल्या गावाची पर्वणी आहे.
मस्त मस्त.
रामेश्वर आपल्या भे- भेटीला येतो आहे. सगळं काय सुमंगल एकदम सजावट वगैरे केलेली आहे. सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, भगिनी लहान थोर सगळे या ठिकाणी देवाच्या ठिकाणी तयारीसाठी, खास करून जेवणाच्या तयारीसाठी सर्व लोक आलेले आहे.
पाच हजार रयत
जोरदार जोरदार जेवणाची तयारी चाललेली आहे. कमीत कमी सात ते आठ हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेणार आहेत आणि तो रामेश्वराचा महाप्रसाद आहे.
आणि
आणि हे पुण्य मिळण्यासाठी लोक कोसावरून येतात, मुंबईवरून. एकही कोणी मुंबईकर मुंबईमध्ये थांबत नाही आहे. सर्वजण या ठिकाणी झाडून सगळे मुंबईकर आलेले आहेत गावाला देवाच्या सेवेसाठी.
सेवेसाठी.
आणि आपण सर्वांनी मिळून हा कार्यक्रम एकदम सुसव्य असा करायचा आहे, निर्विघ्न पार पडायचा आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आपला देव आपल्या भेटीला आपल्या घरी घरी येतो, आपल्या भेटीला घरोघरी येतो आपल्या भेटीला, भक्ताची सुख दुःख जाणून घ्यायला. तसा आज आपला रामेश्वर आपल्या हिर्लेवाडीमध्ये येणार आहे आणि सर्वांना भेट देणार आहे, आशीर्वाद देणार आहे.
अगदी बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम,
हर हर महादेव,
हर हर महादेव, जय रामेश्वर.
हर हर महादेव,
जय रामेश्वर.
जय रामेश्वर देवा.
म्हणजे आता मी आपल्या ब्राह्मण मंडळाच्या गेटवरून आतमध्ये घुसतोय आणि थोड्याच वेळात जातलो पुढे मंदिराच्या सभामंडपाच्या दिशेने बाजूला. आणि ओ बाळोका, मंडळी आता मी आमच्या ब्राह्मणदेव मंदिराच्या परिसरात प्रवेश केला आणि आमचा मंदिर हा छान असा खूप जुना तीनशे वर्षापूर्वीपासूनचा. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि सजावट छानपैकी झालेली आहे. आणि आता चाललंय. आता तुम्ही ऐकलात जवळजवळ सात ते आठ हजार रयत जनता येतील या महाप्रसादासाठी आणि त्यासाठी चाललेली जय्यत तयारी तुम्ही बघताय. समस्त मंडळी तिकडे असत आणि आता महिलांकडे आता जातलो मी. आणि हे बघा, आणि आता सर्वप्रथम आम्ही जा बघूया ही तयारी कशी आहे चाललेली आहे. घ्या की मग हो हो हा हा आता दिलं आठ वाजता. नाही मी एकटंच आहे. अच्छा मग कसं काय बोलताय
माका पहिल्या नंबरात घेऊ नको म्हणजे
मग कसं वाटतं आजची ही पर्वणी आपली देव येता भेटी, काय म्हणता सांगा पटकन.
काय म्हणायचं? आनंद आनंद मस्त सगळं.
मस्त वाटतं.
असंच येऊन दे सगळं. अशाच असेच आनंदाने सगळे राहू दे.
अरे वा, हर हर महादेव. चला आता मंदाईकडे येऊया.
ऐक तू, हे आपल्या गावातलं आहे ना, मस्त छान सर्व एकत्र बायका जमतात, मदत करतात.
मंदाई कसं वाटतं? छान वाटतं ना? हा ना, बघा ना इकडे सगळे एका ठिकाणी खोबरा किसतात, कांदा कापतात.
पाच वर्षाने आपले देवाले खूपच मस्त वाटते, छान.
हो सगळे असं. होय होय हा व्हिडिओ व्हिडिओ मंडळी एकंदरीत सर्व एकत्र वाडीची बायका एकत्र येऊन सगळे कार्यक्रम साजरा करतात. सगळे जेवढे जेवढे पदार्थ तेवढे सगळे हे कापतात. आणि आमच्या हिर्लेवाडीची ताकद हा श्री रामेश्वराच्या रामेश्वराच्या कृपेने हे सगळं चाललेला बघताच तुम्ही. आणि तयारी आमची जोरात चालू आहे. इकडे बघा, इकडे बघा, शिटून गेलं आणि हे बघ गेलं तिकडे, आता तिकडे जाणार ना सगळं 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 सगळं. साई काका बरं आहात ना?
हो बरं बरं, होय होय चालू आहे.
हा मग तयारी चालू आहे. ओके. आणि आता आम्ही पांडुरंगाकडे येते, आमचे वाडीचे माजी उपसरपंच काका असे म्हणजे.
श्रींच्या श्रींच्या स्वारीचा जो उत्साह आहे तो सर्वांच्या मनामनात घराघरात पोचलेला आहे आणि सर्व लोक आवडीने इथे येऊन श्रींच्या स्वारीचे आनंदाने काम करतात. सर्व भेदभाव विसरून एकजुटीने काम करत असतात. आता तुम्ही पाहत असाल सर्व महिला वाडीतील जास्तीत जास्त संख्येने हजर राहून या महाप्रसादाचा जेवणाचा जो कार्यक्रम असतो त्याचा सर्व आपुलकीने काम करून लोकांसाठी किंवा भाविकांसाठी जो महाप्रसाद हा तो अगदी आनंदाने देत असतात. तसंच रात्री हा जो महाप्रसाद असणार त्यावेळी सर्वजण आमच्या वाडीतील जे ग्रामस्थ आहेत ते एकजुटीने येऊन वाड वाड जेवण महाप्रसाद वाढण्याचा जो कार्यक्रम असतो तो चांगल्या प्रकारे पार पाडतात. बस, धन्यवाद.
Thank you काका, thank you very much. चाललेली जय्यत तयारी, समस्त आमच्या हिर्लेवाडीतील महिला एकत्रित येऊन सगळं तयारी करतात. ओके, स्पेशल काम करतात. हो, कारण ह्याच्या व्यतिरिक्त काय होणारच नाही. ह्याच नाही झाला तर पुढे काय होतं. <laughs> हो. आणि रेखा काकी, रेखा काकी कसा वाटता?
सगळे असत काम चालू आहे जोरात सगळ्यांचं. आता जाऊया आपण पुढे. मग एका कलिंगड खाता, खावा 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 खावा.
एकदम मस्त आहे की वातावरण. सगळे आपला आता समाधान करतात. गावात मजात मजा. जवळजवळ आमच्या गावा वाडीत संपूर्ण जत्रात भरली आहे. संपूर्ण गावात उत्सव भरपूर उत्साहान सगळे लोक काम करतात. आता जवळजवळ सात आठ ते दहा हजार लोकांचं आज भोजन होणार आहे रात्री इथे.
धन्यवाद.
ते सर्वांनी महाप्रसाद लाभ घ्यायचा आहे.
ओके किरी काका,
हो, एकदम सुंदर. एक हप्ता इथे जय्यत तयारी चालली आणि वाडीतल्या सैला महिला एकत्र येऊन जेवणाचा सगळा बघा भाजी बिजी कापतायत, सगळी आनंद आनंद इथे. आता एकदम दिवाळीच आहे म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद. संजय काका धन्यवाद.
नको नको, thank you, धन्यवाद.
तर मंडळी जेवणाची तयारी इथे चालू आहे बघा. खोबरा भाजलेला, कांदो आणि सय हय पण असं सगळेजण, दादा हे पण असं आमची चालू आहे तयारी. हो, जयची मम्मी, संजय की सगळे असत. एकंदरीत मंडळी एकंदरीत वातावरण ह्या गुण्या गोविंदाचा आणि आनंदाचा असा. तर आता आपण मनोगत घेऊया.
चहाचा कार्यक्रम ठेवलेला आहे सर्व.
आणि आमचा म्हणजे सालाप्रमाणे यंदाही पडवळ कुटुंबियांनी समस्त रयतेसाठी चहाचा जो कार्यक्रम असतो म्हणजे अखंड चहा श्रींची स्वारी जाईपर्यंत ठेवलेली आहे. आणि आता आपण सुनील काकांका विचारूया, आपली ही जय्यत तयारी आणि चाललेलं सगळं एकंदरीत चाललेलं गुण्या गोविंदाचं हे सगळं मेळावं कसं वाटतं?
उद्या आम्ही चहा मेळावलो. हे खरोखरच खरंच हा क्षण तीन वर्षाने पाच वर्षांनी ह्यावेळी आलेला आहे. खूपच आनंद वाटतो ह्या बाबतीत. आणि सगळे लोक अगदी भाविक आवडीने कामं करतात गावची लोकं, आणि त्याच्यात खूपच आनंद आहे. बस, आणि काय सांगू आता, तुम्ही तर बघताच आहे आमची जय्यत तयारी सुरू आहे. संध्याकाळी आमचा मोठा प्रोग्रॅम असतो, सगळी लोकं येतात, चहा पाणी जेवण वगैरे सगळी सोय असते. आणि देव येतात, ते सगळे लोकं मुंबईतून येतात आणि खूप आनंदी आनंद असतो. गावातली सर्व बारेवाडीची माणसं येतात, जमतात, सगळे एक दुसऱ्यांना भेटतात, मिळतात आणि खरोखरच हा आनंदाचा क्षण अगदी विलक्षणीय आहे.
Thank you काका, धन्यवाद.
धन्यवाद.
गजा काकांचे स्वागत. गजा काका इलेले असत.
वाटतं एकदम आ- आनंदात होता ह्यो कार्यक्रम. दर तीन वर्षांनी ह्यो कार्यक्रम होता. मला ही डाळपस्वारी म्हणजे सगळे मुंबईवाले सर्व लोक इथं असतात देवासाठी. मला आतुरतेने वाट बघित असतात कधी डाळपस्वारी होते ही. आणि काय सांगण्यासारखं का आपल्या उत्साह वाढलेला असतो गा गावात आपल्या आचऱ्या.
Thank you. तर आता आपण काकी काकी आणि काकी ना आत्ते ती ना आमची. तर आता एकंदरीत ह्या जो वातावरण आपला चाललेला गुण्या गोविंदाचा, समस्त महिला सगळे जय्यत तयारी करतात सगळीकडे, प्रत्येकजण आपापली जबाबदारी नीट पार पाडता. तर एकंदरीत कसा वाटता?
मस्त. अरे आनंदाने येतो बाबा, आम्ही आनंदाने येतो. आमचो देव येवचो म्हणजे आम्ही येणार नाही काय? आणि आमका आनंद मिळता ह्याच्यातच.
व्ह्युअर्स आणि निखिल मेस्त्री, धन्यवाद. आज डाळपस्वारी असा आणि आमचे देव आमच्या रयतेसाठी, आमच्या सगळ्या भावना, आमच्या समस्या सगळं आम्ही त्यांच्याकडे आज मनमोकळेपणानं मांडतलो आणि आज ते आमच्या भेटी घेतच, त्याच्यामुळे अतिशय आनंद झालेलो. दिवाळी जशी आपण साजरी करतो तर एकंदर आपण इकडे बघत असाल की दिवाळीसारखंच इकडे सगळं आनंदाचं उत्साही वातावरण आहे आणि ही देव भेटीची जी आतुरता लागलेली आहे जीवाक, ती सगळेजण तशी एन्जॉय करतात. आणि पहिली गोष्ट, आमच्या हिर्लेवाडीतली फर्स्ट यूट्यूबवर निखिल मेस्त्री यांनी एवढी मेहनत घेऊन मुंबईपासून इथपर्यंत त्यांनी खास हे करून आपल्या देवासाठी आणि आमच्या स समस्ये, आमचे ज्या महिला भगिनी वर्गात त्यांची पण सगळ्यांची दखल घेतलेली आहे, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. आमचे हे सगळे जे आमचे भाऊबंद, आमचे जे कोणी थोर आहेत, महिला मंडळं, जेंट्स आहेत, सगळे सगळे एकोपान काम करतात आणि ही आमची हिर्लेवाडीची कार्य ही परंपरा आम्ही अशी अखंड जपतलोत. आणि निखिल मेस्त्रीचा जर तुम्ही यूट्यूबवर कोणी फर्स्ट हे असाल व्ह्युअर्स तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक्स, तुमच्या भावना निखिल मेस्त्रींपर्यंत पोचवा. ते आपले जास्तीत जास्त वेळ देऊन आणि प्रत्येक जे ह्या आमच्या काही इव्हेंट्स आहेत त्या तुमच्यासमोर मांडण्याचे नक्कीच प्रयत्न करतील. धन्यवाद.
Thank you thank you. आता तुका बोलायचा? अरे या वातावरणाबद्दल कसं वाटतं?
आजच्या या वातावरणानिमित्त म्हणजे डाळपस्वारीच्या निमित्त आज सगळं सर्व वातावरण एकदम आनंदमय असं झालेलं आहे आणि आपली सर्व वाडीतील महिला एकत्रित येऊन काम करतायत ते उत्सुकतेने, तेही आम्हाला समाधानकारक वाटते. असंच सगळं कार्य जे कार्य असतील ते सर्वांनी एकत्रित येऊन आनंदाने पार पाडावं एवढीच आमची सदिच्छा आणि आपल्या डा देवांचं स्वागत व्हावं सर्व मन मंडळीकडून, एवढंच आमचं एवढंच आमचा सहभाग.
हातभार लागून दे, सहभाग करून दे.
मंडळी, ही आमची तळी आहे. तळीतली सगळी साफसफाई म्हणजेच मूर्त्या असतात, म्हणजे इथे विसर्जन होतं. सगळ्या ही साफसफाई आपल्या हिर्लेवाडीतलं तरुण युवा सर्व मंडळींनी केलेली आहे. खूप छान कार्य केलेला. पाणी देखील स्वच्छ आता अजून अधिक झालेला. आता आपण जरा मंदिरात जाऊया. ही चाललेली सगळी जय्यत तयारी आहे सर्व तुम्ही बघतास.
हिर्लेवाडीत श्रीदेव रामेश्वराचे आगमन होणार आहे. तरी पण त्यांच्या आलेल्या माणसांच्या जेवणाखाण्याची व्यवस्था हिर्लेवाडी विकास मंडळ ग्रामस्थ करीत आहे. त्यांच्या जेवणाच्या व्यवस्थेसाठी महिला मंडळ भाजी कापत आहे. अजून काय बोला सर?
खूप आवर्जनीय आहे. श्री रामेश्वर डाळपस्वारी त्यांचं आगमन होतं आहे रामेश्वर देवाचं, आणि त्यासाठी ख प्रत्येक घरून आपले भाविक हजर आहेत. आणि ही ब्राह्मणदेव सेवा मंडळ, सॉरी ब्राह्मणदेव सेवा नाही, सर्व सार्वजनिक सेवा विकास मंडळातर्फे हा प्र हा प्रकल्प आयोजित केलेला आहे. खूप माणसं आहेत. आता सध्या जेवणाखाण्याचा प्रसंग हे आहे, जेवणाचं तयारी चालू आहे. खूप लोकांचा प्रतिसाद मिळतो. खूप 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 अवर्णनीय क्षण आहे हा रामेश्वर डाळपस्वारी. म्हणजे आज लोक आतुरतेने वाट बघतात. तीन वर्ष झाले की आपला देव रामेश्वर येतो आहे. खूप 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 छान वाटतं आहे. धन्यवाद.
तर मंडळी, आता श्रींची स्वारी आमच्या ह्या श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिरात आज वास्तव्याला असणार आहे एक दिवस, म्हणजे नेहमीप्रमाणेच. आणि किती सुंदर असं सजावट केलेली आहे, खूपच छान, अगदी दिपून जाईल नेत्र असे हे सजावटीचे काम केलेले आहे समस्त ग्रामस्थांनी, तसेच डेकोरेटर्स ज्यांची ही युक्ती असेल, खूपच छान केलेली आहे. आणि तुम्हाला आज दर्शन देखील मी घडवून देत आहे आमच्या श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिराच्या ह्या पवित्र अशा पिंडाचे. मंडळी, ही बघा पाण्याची व्यवस्था समस्त रयतेसाठी केलेली आहे. छानपैकी सुसज्ज असं नियोजन आमच्या हिर्लेवाडी समस्त ग्रामस्थांनी केलेला, किती छान वाटतं बघा. यासाठी सुद्धा एकंदरीत पूर्ण नियोजन नियोजनबद्ध असं काम हा. दरम्यान जगुदायाचे सुद्धा आगमन. तर आता जाऊया पुढे. मंडळी, म्हणजे जो तो आपापली कामं चोख बजावता. आता आपण बघा ना, बाबल कसं एकदम मनापासून काम करता बघा. म्हणजे कामाची जी ओढ हा, परमेश्वराची ओढ हा, त्यासाठी चाललेली धावपळ समस्त रयतेची, ती छान वाटतं बघा. मंडळी, आता चाललेली जय्यत तयारी, तांदूळ समस्त साहित्य आता घेऊन सुरुवात होते या महाप्रसादासाठी. भाऊ काका, साई काका, गजा काका सगळेच टोप वगैरे इथे मांडलेले असत. आणि तन्मयसुद्धा.
थोड्याच वेळात आता जेवणाक चालू होतं म्हणजे महाप्रसादासाठी ही सगळी तयारी सगळेजण करतात एकोप्यान.
रामेश्वराची डाळपस्वारी आपल्या हिर्लेवाडीमध्ये आगमन होणार आहे. ती सगळे ग्रामस्थ मिळून आम्ही करतो आहे. पण हा सोहळा जो आज आहे त्याची खूप मजा म्हणजे खूप लोक सगळं मजा घेत आहेत. त्यामध्ये सगळे गावकरी मिळून आज जेवणाची तयारी वगैरे महिला मंडळ ही सगळी मंडळी करतायत. त्यामुळे आजचा हा जो सोहळा खूप म्हणजे खूप जवळजवळ चार वर्षांनी दिस आम्हाला लाभ मिळणार आहे त्याचा.
रामेश्वर डा डाळपस्वारी आज हिर्लेवाडीमध्ये येत आहे. त्याच्यानिमित्त जेवणाचा सगळा कार्यक्रम चालला आहे. महिला एकदम उत्साही आहेत आणि कसे दिवाळी दिवाळीपेक्षा असा सुंदर कार्यक्रम आहे आणि जवळजवळ सहा हजार सात हजार लोक जेवणार आणि प्रसाद एवढा चांगला होतो त्या रामेश्वराच्या कृपेने. बस एवढंच सांगू इच्छितो मी.
Thank you. आता आपल्याक माहिती सांगणार असत की जो आता तुम्ही बघितलात एकोपत चाललेलं समस्त ग्रामस्थ एकत्रित येऊन करतात, ही आपली परंपरा डाळपस्वारीची. काका दोन मिनटं सांगा.
तर हा आचरा गावचा जो श्रीदेव रामेश्वर मुख्य दैवत हे प्रति तीन वर्षांनी आपल्या संपूर्ण गावात तरंगासह आपल्या मानकर भाल मानकरी भालदार चोपदार वगैरे बारा पाच आहेत त्यांच्यासह डाळपस्वारीसाठी निघतात. मूळ उद्देश हा पूर्वीपासून असा आहे की जी रयतेची गाराणी असतात ती त्या त्या भागात जाऊन देव प्रत्यक्ष आपल्या कानाने ऐकतो, प्रत्यक्षात ऐकतो आणि त्याचं निराकरण तिथल्या तिथे करतो. ही ती मूळ भावना आहे. आणि दुसरी श्रद्धेची भावना अशी की त्या त्या ठिकाणच्या ज्या ज्या देवदेवता आहेत त्या देवतांचं जा जो लागभाग द्यायचा असतो त्याला डाळप असं म्हणतात, ते रामेश्वर स्वतः देतो आणि त्यांच्या तीन वर्षाच्या या कालमर्यादेसाठी त्यांना संतुष्ट करून किंवा त्यांचं समाधान करून जातो. ही परि ही जी आत्ताची पूर्वीची परंपरा आहे, तर आता जसं सरकार आपल्या द्व दारी तशा पद्धतीची आहे. आता जसे मंत्रीगण किंवा प्रशासनातले अधिकारी येऊन लोकांच्या समस्या जाणतात त्या पद्धतीतली आहे. फार पूर्वीपासून इथे स्वारी येताना इथलं जे जेवण असे म्हणजे सेवेकऱ्यांचं आणि मानकऱ्यांचं वगैरे ते देवस्थानातून इकडे बैलगाडीने सामान पाठवलं जायचं आणि या ठिकाणी गुरुवांच्या घरी ते जेवण ब्राह्मण करायचे आणि अन्य लोक करायचे. त्यानंतर काही काळानंतर स्वर्गीय बाबू खोत, यशवंत गोपाळ खोत हे अध्यक्ष असताना त्यावेळी त्यांचे सहकारी दीनानाथ आचरेकर, रमाकांत हळदणकर, बबन वझे, प्रकाश तांडेल, विठ्ठल हिर्लेकर आणखी काही ज्ञाता ज्ञात मंडळी, अशा मंडळींनी एकोप्याने विचार करून त्यावेळी व्हायचं कसं की त्या देवाबरोबर जी रयत असायची म्हणजे भक्तगण भरपूर, ते आपल्या एकमेकाच्या माहीतघराकडे किंवा आप्तेष्टाकडे जेवणाला वगैरे जायचे आणि त्यामुळे सगळ्यांचीच गैरसोय व्हाय व्हायची. तर त्यावेळी ह्या लोकांनी, एक नाव आणखी विसरलो, मोहन मुणगेकरसुद्धा त्यांच्यासोबत हिरिरीनं होते. आणि अशा प्रकारे ती त्यांनी त्यांच्या मनात विचार, आणि प्रभाकर हडकर एक त्यावेळचे कार्यकर्ते, यशवंत तांडेल, तर अशी जी मंडळी होती यांनी ती सुरुवात केली. त्यावेळी पहिल्या वेळी तर असा प्रसंग झाला की लोकांना अंदाज आला नाही की क म्हणजे कार्यकर्त्यांना की किती बुवा लोकं जेवतील, काय जेवतील. मग काही माणसांनी, उदा एक भागीरथी पाटकर वगैरे इथे बेबू पाटकर अशी मंडळी होती, त्यांनी आपल्या घरातलं साहित्य आणून या ठिकाणी ते जेवण केलं. आणि नंतर मग हळूहळू हळू त्यात सुधारणा होत जाऊन लोकांनी स्वयंस्फूर्तीने विशिष्ट रक्कम काढून आलेल्या भक्तजनांची सगळ्यांची इथे जेवणाची सोय करण्याची पद्धत केलेली आहे. रोषणाई म्हणा किंवा अन्य जी जी काय व्यवस्था, ही सगळी वाडी एका विचाराने सगळं सगळा काही कार्यक्रम पूर्ण करते. स्वागत देवाचं करते. मुंबईकर मंडळी तीही या ठिकाणी येतात. सगळेजण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपापल्या परीने होणारी सेवा या ठिकाणी या याच्यासाठी करतात. आणि अशा प्रकारे सर्वसाधारणपणे साडेतीन ते चार हजारपर्यंत भाविकजन या स्वारीबरोबर असतात. त्यांची उठाबस एका रात्रीपुरती ही वाडी अगदी तन मन धन अर्पून मनोभावे सगळ्यांची चांगल्या प्रकारे सेवा करतात. तर आत्ता मी म्हणताना सुरुवातीचे जे काही सुरुवात करतानाची मंडळी म्हटली त्याच्यात काही अनावधानाने, कारण प साधारण एक पंचवीस तीस वर्षापूर्वीची ती गोष्ट आहे, एखाद दुसरं नाव असू शकेल राहिलेलं, तर त्याबद्दल गैरसमज समज कोणी करू नये. पण काहीही माणसं जी आत्ता मी सांगितली, रमाकांत हळदणकर वगैरे, तर त्याने अतिशय मेहनतीने आणि त्यावेळी धावपळ करून ही सुरुवात केली आणि त्यांनी केलेली सुरुवात ही आता अशा प्रकारे एक चांगलं नाव या वाडीचं या रूपाने होतं.
ओके, धन्यवाद काका, खरंच खूप छान माहिती दिल्याबद्दल. एकंदरीत ही माहिती कशी वाटली ती तुम्ही नक्कीच सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या ह्या कोकणातल्या परंपरेला आमच्या आचरा हिर्लेवाडी इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थांच्या डाळपस्वारी ह्या प्रथेसाठी तुम्ही सर्वत्र शेअर करा. अशा प्रकारे सर्व हिर्लेवाडी मंडळाची, हिर्लेवाडी ग्रामस्थांची चाललेली धावपळ आणि धावपळी सगळं व्हिडिओ दाखवलेला, सर्व महिलांनी केलेली तयारी जय्यत, सर्व हिर्लेवाडीचे ग्रामस्थ अगदी एकजुटीने ही सगळी जी एकजुटीची मशाल अशीच उजळत राहो.
राहू दे.
आणि ही तयारी झालेली आहे, आता मी तुमका दाखवतोय. सो भेटूया नंतरच्या व्हिडिओत, म्हणजे श्रींची स्वारी येतील आहे त्यावेळी. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा, हर हर महादेव.